आज आपल्या प्रत्येकाच्या घरी गणपतीची स्थापना करण्याची गडबड चालू आहे, लगबग चालू आहे आणि प्रत्येकजण आपल्या परीने ह्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी तयार आहे. आमच्या नगरकर कुटुंबियांची गणपतीची स्थापना करण्याची जी पद्धत आहे ही साधारण शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. माझ्या वडिलांकडनं, आजोबांकडनं जे ऐकण्यात आलंय की शेतातली माती आदल्या दिवशी चाळून घरी आणली जाते आणि मग त्या मातीमध्ये थोडीशी राख आणि कापूस टाकून माती, राख आणि कापसाच्या सहाय्याने कापूस थोडीशी माती एकत्रित ठेवण्याचा साठी मदत करते. मग तो गणपतीची मूर्ती घरातली मंडळीच करते. यावर्षी ही जी मूर्ती आपण पाहतात ही माझ्या मुलीने केलेली आहे आणि मी फक्त त्याला सजावटीचं काम करतोय. आता सजावट कशाने करायची, तर सजावट करण्यासाठी शेंदूर आणि तेलाचा उपयोग केला जातो. शंभर वर्षांपूर्वी असं काय झालं असेल की ज्यामुळे शेतातली माती आणि शेंदूर, तेल याचाच वापर करून ही प्रथा सुरू झाली. खरं सांगू तर त्यावेळेस कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप काहीशी चांगली नव्हती. पंजोबा, आजोबा यांनी खूप कष्टाने, खूप मेहनतीने कुटुंबाला एकत्र केलं आणि शिक्षणाचा पाया भरला. गणेश चतुर्थी आणि गणपतीचं सर्व सण कुटुंबात साजरा तर करायचे होते, पण साजरा करत असताना कुठेही आर्थिक दडपण येऊ नये, पडू नये, त्यामुळे ह्या पद्धत किंवा ह्या परंपरेची एक प्रकारे सुरुवात झाली. आमच्या घरातल्या थोर मोठ्यांच्या कष्टाने, त्यांच्या सॅक्रिफाईसमुळे आज नगरकर कुटुंबियातली सर्व भावंड, आम्ही, आमची मुलं आज जगभरामध्ये स्थायिक झाली आहेत. आमच्यापैकी प्रत्येक जण अतिशय सुंदर, अतिशय महाग म्हणालात तरी चालेल, वेगवेगळ्या गणरायांच्या मूर्तीचं आम्ही आमच्या कुटुंबामध्ये स्थापना करू शकतो. परंतु तरीही आम्हाला असं वाटतं, जी ही परंपरा आमच्या पूर्वजनांनी आम्हाला घालून दिलेली आहे, आम्हाला याच्यात जास्त आपलंसं वाटतं, जास्त आनंद वाटतो. ही मूर्ती करताना आपलं मन, आपले विचार आणि ते काही तास सबंध कुटुंब एकत्र बसून हा प्रत्येक क्षण आम्ही जगत असतो. आपल्यापैकी प्रत्येक जण आजकाल घरी शाडूच्या मातीची मूर्ती करत असेल किंवा आपण बाहेरून मूर्ती विकत आणतो किंवा ती शाडूच्या मातीची मूर्ती असेल किंवा पीओपीची.
तिची प्राणप्रतिष्ठा करण्यापेक्षा आपण बनवलेली मूर्ती तिची जेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो ती अतिशय सुंदर दिसते आणि आपलीशी वाटते. हा आपल्या कुटुंबाचा एक सदस्य आहे आणि ह्या सदस्याला आपण मूर्ती रूपात आणलेलं आहे हे समाधान शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखं नाही. दहा दिवस या गणरायाची पूर्ण श्रद्धेने घरामध्ये पूजा करत असताना घरातील प्रत्येक सदस्य त्याच्यात वाहून गेलेला असतो. आणि स्वाभाविक आहे, दहा दिवसानंतर जेव्हा विसर्जन करण्याची वेळ येते तेव्हा विसर्जन सुद्धा घरातच एका भांड्यामध्ये ही मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते आणि साधारण ही माती पूर्णपणे विरघळायला एक दोन एक आठवडे लागतात. आणि मग हीच माती आम्ही आमच्या बागेतल्या सर्व झाडांना देतो. आणि विश्वास करा, ही माती ज्या ज्या झाडांना दिली जाते त्या झाडांची फुलं अतिशय सुंदर आणि अतिशय सुगंधी असतात. त्यामुळे आपल्या राज्यात, आपल्या देशात आणि परदेशात सुद्धा प्रत्येकाने गणरायाचं स्वागत करताना कुठलाही खोटा देखावा दिखावा न करता आपल्या आर्थिक सामाजिक परिस्थितीनुसार प्रामाणिकपणे त्याचं स्वागत करावं. त्यांनी कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही आणि मी हेच म्हणतो, तो कधी कोणाचं वाईट करणारही नाही. मला आठवतं, काही वर्षांपूर्वी माझे एक परदेशी मित्र हॉस्पिटलला आले होते आणि ते जेव्हा आले होते योगायोगाने त्यावेळेस गणपतीची घरी स्थापना झालेली होती आणि गप्पांच्या ओघात ते सहज म्हणून गेले, कारण आज अमेरिकेमध्ये किंवा बऱ्याचशा सो कॉल्ड पाश्चात्य देशांमध्ये परमेश्वराची आराधना करणे हे काहीच खूप कॉमन नाहीये. तिथे चर्चमध्ये जाणारी मंडळी कमी आणि आम्ही कशालाच मानत नाही, आम्ही फक्त शास्त्राला मानतो अशी म्हणणारी मंडळी अधिक आहे. आणि त्यात त्यांनी मला सहज म्हणाले की खरंच तुम्ही देवाला बघितलेलं आहे का? मी म्हणतो, देव रोजच आपण अनुभवतो, आपल्या कार्यामध्ये, आपल्या कामामध्ये, आपल्या घरात, आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा आपल्या सभोवताली त्याचं दर्शन रोजच घडत असतं. सायन्सचा विद्यार्थी असताना सुद्धा मी म्हणेल ही श्रद्धा अतिशय आवश्यक आहे, आपल्यापैकी प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. कारण ही श्रद्धा जशी लढण्याची शक्ती देते तसं नकळत आपल्यावरती एक अंकुश पण ठेवते. कारण मनुष्याचा स्वभाव असं आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी असं एक लपलेलं असतं जे कोणालाच माहिती नसतं. त्यावेळेस ही भावना असते की हो, हे मी जरी जगापासून लपवत असलो तर अशी एक शक्ती आहे जिला याच्याबद्दल माहिती आहे. आणि अनेकांना वाटतं की ह्या ज्या काही पूजा पाठ आहे ह्या परंपरेनुसार जरी असल्या तरी ह्या परंपरेला किती आहारी जायचंय हा प्रत्येकाचा आपला आपला विषय आहे आणि प्रत्येकाची आपल्या आपल्या श्रद्धेवरती अवलंबून आहे. माझी पूजा सकाळी तीस सेकंदांची असते आणि रात्री तीस सेकंदांची असते. सकाळच्या पूजेची आराधना फार सोपी असते. ती आराधना असते माझ्याकडनं कोणाचंही वाईट होऊ देऊ नको, माझ्या हातून होणारे उपचार, शस्त्रक्रिया, ह्या शस्त्रक्रिया करताना किंवा उपचार ठरवताना समोरच्या असणाऱ्या पेशंटचं हित हे माझ्यासाठी सर्वात महत्वाचं असू दे. माझ्या हातून कोणाचंही आर्थिक, शारीरिक किंवा मानसिक फसवणूक होऊ नये याच्यासाठी तू माझ्या मनावरती आणि माझ्या हातावरती नियंत्रण ठेव, इतकी सकाळी मी एक आराधना करत असतो. आणि दिवसाच्या शेवटी घरी जाताना एक छोटासा धन्यवादपर परमेश्वराला साकडं असतं की आजच्या दिवशी दिवसभरामध्ये काम केल्यानंतर, काम करत असताना जे जे सहकारी माझ्याबरोबर जुडले गेलेले आहेत ह्या प्रवासामध्ये, ह्या वारीमध्ये रुग्णांची सेवा करत असताना ह्या सर्व सहकार्यांचं भलं कर. आजचा मला दिवस लोकांची सेवा करण्यासाठी दिलाय याबद्दल धन्यवाद. मला निरोगी ठेवलंयस, माझ्या कुटुंबाला आनंदी ठेवलंय, निरोगी ठेवलंय, याबद्दल शतशः धन्यवाद. आपलं आरोग्य ही आपली सर्वात मोठी संपत्ती होत असते. जर बँकेत पैसे कमी असते तरी चालेल, पण आपल्याला कुठल्याही बीपी, डायबिटीज किंवा हार्टशी रिलेटेड किंवा कॅन्सरशी रिलेटेड उपचाराला सामोरे जायची गरज नसेल पडत तर ती सर्वात मोठी संपत्ती आहे असं मी मानतो. आपले मुलं जर कधी सुशिक्षित असतील, समजदार असतील, निर्व्यसनी असतील तर ती आपली सर्वात मोठी संपत्ती असते. आपल्या आई वडिलांचं आरोग्य चांगलं असेल, आपल्या पती पत्नीचं नातं छान असेल, आनंदात असेल, समाजामध्ये आपल्याबद्दल आदर असेल तर ती संपत्ती ही अधिक मोठी संपत्ती असते. आणि ही सगळी संपत्ती मिळवण्यासाठी हा गणराया आपल्या पाठीशी उभा असतो, आपल्याला मदत करत असतो आणि आपल्या विचारांवरती अंकुश ठेवून असतो.